जोरदार नारा देऊया. भारतीय संविधानाचा आवाज तेवढा निघाला नाही. भारतीय आवाज कमी होईल आमचा महिनाभर राहिला तरी आरतीच असली पाहिजे. भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीम टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा, हम सब हम सब हम सब. आता दोन मिनिटं मन लावून ऐका. आता आपल्या दोन्ही उपोषणाची सांगता होणार आहे. नंबर एक, आपल्या या संयुक्त असलेल्या दोन्ही उपोषणात प्रामुख्याने चार मागण्या होत्या. नंबर एक, आरोपीची वाढ करणे मंजूर झाली. काय वाजवा. नंबर दोन, विनयभंगाने पोक्सो दाखल करणे झाला. नंबर तीन, पोलीस प्रशासनाला आपण वेळ देत होतो साहेब, ठीक आहे, आज आरोपी अटक होत नसेल आठ दिवसात करा, बरोबर आहे. मी मी पोलीस प्रशासनाचं मनापासून अभिनंदन करतो की खाक्या काय असते त्यांनी दाखविला, चार आरोपीला अटक केली. म्हणजे अजूनही चांगले अधिकारी जिवंत आहेत हे सिद्ध झालेलं आहे, बरोबर आहे. त्याबद्दल पोलीस प्रशासनाचं अभिनंदन करण्यासाठी त्यांना पाठबळ मिळावं, त्यांना ऊर्जा मिळावं, चांगल्या अधिकाऱ्याच्या पाठीवर थाप एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आता फक्त गतिरोधक लागला होता शेवटच्या मागणीला, जी दोघांची होती. ती मागणी अशी होती की त्यांनी पुण्यामध्ये सीआरपीसी एकेचाळीस ए वापरून नोटीसवर सोडलं होतं. त्यासाठी कलेक्टर साहेबांच्या कॅबिनमध्ये जवळपास तीन वेळा चर्चा झाली आणि शेवटी त्यांना आपलाच मुद्दा मान्य करावा लागला, त्यांना स्वीकारावं लागलं. हे तर आपला विजय झालेला आहे. आणि आता शेवटची कलेक्टर साहेबांच्या दालनामध्ये बैठक झाली, त्यांनी कबूल केलं की आपण ठीक आहे, शेवटी पोलीसवाले माणूस आहेत, त्यांना सुद्धा वेळ दिली पाहिजे. आपण रात्री सांगितलं होतं, फक्त टायमिंगचा प्रॉब्लेम होता. ते म्हणत होते वेळ देत नाही, आम्ही म्हणत होतो वेळ द्या. ते म्हणत होते वेळ देत नाही, टायमिंग देत नाही, आम्ही म्हणलो दिनांक द्या, वेळ द्या, केव्हा पकडणार ते. या मुद्द्यावर आपलं फक्त उपोषण राहिलं होतं, करेक्ट. आपण म्हणलो, ते म्हणले आठ दिवस नाही, आपण म्हणलो होतो पंधरा दिवस घ्या. पण कलेक्टर साहेबांच्या उपस्थितीमध्ये ठरलं आठ दिवसात आरोपीला अटक करणार. आता ते देऊन देऊन आता निवेदन घेऊन आलेले आहेत, याचा विजय झाला. आपला पोलीस प्रशासनावर नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉइंट आपला विश्वास आहे. आपण बोलतो एक पॉइंट, पॉइंट म्हणजे अफवा, तो नियम नाही. आणि असं गृहीत धरा आठ दिवसांनी जर अटक नाही झाली तर सर्व या बाबासाहेबांच्या अवलादींनी आठ दिवसानंतर परत एकदा आता आपल्याला उपोषण करायचं नाही, डायरेक्ट कलेक्टर ऑफिस मधून शंभर लोकांचं आत्मदहन करायचं. जर दहा आठ दिवसानंतर आरोपीला अटक नाही झाली तर माननीय डीवाय साहेबाला आरोपी करून आपण त्याचं नाव टाकून आपल्याला निवेदन द्यायचं आहे. याची नोंद घ्यावी.
दादासाहेब तुम आगे बढ़ो,
आता या ठिकाणी कलेक्टर साहेबांचे प्रतिनिधी म्हणून हंबर्डे साहेब आलेले आहेत. आपल्या वजिराबाद पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी साहेब, आता नवीनच भेट झाली, एक चांगलं नेतृत्व. मला नाव आता पाठ झालं नाही तर साहेबाकडे काय साहेब मंडाळे साहेब सर बरोबर.
मंठाळे सर, मंठाळे.
आदरणीय सहाय्यक पोलीस निरीक्षक मंडाळे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, एस I साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ज्यांनी पाच दिवसापासून मेहनत घेतली उमेदवार साहेबांनी, उमेदवार साहेब कर्तव्यदक्ष आहेत, त्याला वाटलं जर आठवण नसतं तर व्हिडिओ काम आहे ते, म्हणजे काही आपली मागणी चुकू राहू नये, मग ते सुद्धा व्हिडिओ करत आहेत, त्यांचं अभिनंदन करतो मी. आणि व्हिडिओ जे ऐकायला ते तसं त्याने कारवाई करतील, पूर्ण विश्वास आहे. खास करून उमेदवार साहेबांच्या नावाने एकदा टाळ्या वाजवा, कारण कंटिन्यू ते पाच दिवसापासून येत आहेत. आणि अशा पद्धतीने आता रुईवाले ऐका, आता मी फक्त मार्ग दाखवायलो. पहिल्यांदा हे यशस्वी जो लढा भेटला माझ्यामुळे अजिबात नाही, मी फक्त मार्ग दाखविला, ते आपण यशस्वी झालो. फक्त सर्व करमोडी आणि रुई ते सर्वजण तुम्ही कारणीभूत, याचं श्रेय फक्त तुम्हाला, तुमच्या नावावर तुम्ही काय वाटता. आता त्यांनी आपल्याला आठ दिवसाची वेळ मागितली, आठ दिवसात आरोपीला उचलतो म्हणाले, हे तुम्हाला मान्य आहे का? भीमराव कुठं आहे? असा मेंग्यासारखा आवाज काढायचा नाही. रुईवाले मान्य आहे का? आठ दिवस नाही तर लढायला तयार आहात ना? नव्याण्णव टक्के भरोसा, एक टक्का नाही. नाही दादा पुन्हा आंदोलन करावं लागणार आहे. मी माती करणं का नसता काय केलं केला काय केलं?
आमच्या नेतृत्वावर आमचा भरोसा आहे.
या धन्यवाद. मग ते निवेदन घ्यायचं ना, असं आवडलं का मला डाऊट वाटत. निवेदन घ्यायचं का? घ्यायचं ना? आठ दिवसाची वेळ द्या, एवढं डोक्यात ठीक ठेवा. चला सर या. या सर.